एक वाळवंट असते. वाळवंट माहिती आहे? म्हणजे सगळीकडे वाळूच वाळू दिसते. वाळूचे डोंगरच्या डोंगर असतात. हवा जरी आली खूप मोठी तर वाळू उडते अक्षरशः अशी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाते. त्याला म्हणतात वाळवंट. आणि त्या वाळवंटामध्ये कॅक्टस म्हणजे निवडुंग. आपल्या गावात आहे का निवडुंग? नाही. या रस्त्याच्या कडेनं जाताना डाव्या बाजूला त्या शेताच्या बाजूला जे काट्या काट्याचं झाड दिसते का, असे एका सोयीनं खूप जास्त आहेत बघा, आहेत ना, तो निवडुंग आहे. आहे ना? कुठे आहे रे? दुकानापाशी, बरोबर. दुकानाच्या समोरच जे आहेत ना खूप असे काटे, आता जाताना अवश्य पाहायचं, त्याला म्हणतात निवडुंग. आणि त्या वाळवंटामध्ये तसेच निवडुंग खूप जास्त असतात. आपल्याकडचे थोडेसे निवडुंग वेगळे आहेत आणि वाळवंटामधील थोडे वेगळे येतात, परंतु असतात ते कॅक्टसच. त्याला आपण काय म्हणतो? निवडुंग. निवडुंग. तर मग त्या वाळवंटामध्ये दोन प्रकारचे निव म्हणजे दोन कॅक्टस असतात, निवडुंग असतात. एक निवडुंग असं असते, <clears throat> ते थोडं जाडं असते, थोडंसं धष्टपुष्ट माझ्यासारखं, हां. आणि एक असं पातळ असते, असा पातळू असते, पातळू. पातळ म्हणजे पातळू म्हणजे असं त्याला तुम्ही काय म्हणता? वाळलं. तर असं दोन कॅक्टस असतात, निवडुंग. मग तिथे वाळवंट असल्यामुळे पाणी खूप कमी असते आणि जे जाड थोडंसं वाळवंट असते त्या वाळवंटामध्ये पाणी साठवून ठेवण्याची जरा जास्त क्षमता असते आणि जे पातळ असते त्याला पाणी जास्त साठवून ठेवता येत नाही. मग तो जाड निवडुंग काय म्हणतो त्याला माहिती आहे? अरे काय रे पातळू, किती तू पतला आहेस, पाणी किती दिवस येणार नाही आता, तू जगतो तरी का, नुसता पातळू आहेस तू. आणि त्याला खूप हसतो तो. आणि असे जे जाड निवडुंग बाजूला असतात त्याच्या ते पण त्याला फिदी फिदी हसतात. या पातळ जो असते त्याला फार वाईट वाटते, त्याला असं खंत वाटते की आपण जाड का नाही बाबा या यांच्यासारखा. मग त्याला नेहमी खंत वाटत राहते, म्हणून ते स्वतःशीच एक निश्चय करते. जेव्हा पाऊस येतो आणि पाऊस आल्याच्या नंतर ते त्याची एक योजना तयार करते. आणि मग जेव्हा पाऊस कमी होतो, फार ऊन तापायला लागते, प्रचंड ऊन तापतो, वाळवंटात तर खूपच ऊन तापते, खूप जास्त उष्णता असते. आणि अशा वेळेस मग ते जाड जे वाळवंट, जे जाड कॅक्टस असते, निवडुंग असते, त्यामधील जे पाणी आहे ते कमी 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 होत जाते, ते परेशान होते पूर्ण. कारण त्या जाडमध्ये जेवढं पाणी आहे ते तेवढंच निवडुंग आतून तापत तापत होता आणि पाणीच त्याप्रमाणे बाष्पीभवन जास्त होत होतं. आता जे पातळ होता त्याच्यामध्ये मुळात जास्त पाणीच नव्हतं. मग त्याने काय केलं होतं, त्याने त्याची एक योजना करून ठेवलेली होती. मग खूप ऊन तापलं, खूप ऊन तापलं आणि हा पातळू जे होता, पातळ पातळू म्हणजे आपण त्याला गमतीने म्हणत आहोत, जे पातळ होतं त्याने काय केलं होतं की स्वतःला घडवत राहिला तो. आता काय घडवत राहिला तुम्हाला सांगतो. मग काही दिवसाच्या नंतर काय झालं माहिती आहे, वाळवंट म्हणजे ऊन तापत तापत गेलं आणि या मोठ्या वाळवंटा मोठ्या या मोठ्या निवडुंगामधली क्ष शक्ती अशी क्षीण झाली. तो असा परेशान झाला आणि मग पाऊस पडला. पाऊस पडल्याच्या नंतर सगळ्यांना छान वाटलं, परंतु जो पातळू होता, पातळ जो कॅक्टस होता त्याची तब्येत पटापट सुधारली आणि जो जाड होता तो मात्र त्याची तब्येत सुधारतच नव्हती. मग त्याने सहज विचारलं त्या छोट्या निवडुंगाला, का रे बाबा, मी इतका मोठा जो होतो तरीसुद्धा मला एवढा वेळ लागत आहे सुधारण्यासाठी, तू तर एवढा पातळ होता, तू एवढ्या लवकर तब्येत कशी काय सुधारली तुझी, एवढा छान कसा काय झाला? त्याला एकदम हिरवा व्हायला लागला, त्याला छान त्याची तब्येत झाली आणि तू एवढ्या लवकर काय केलं असं की जे आम्हाला जमलं नाही? मग त्याने खूप सुंदर उत्तर दिलं आणि त्याच्यासाठीच ही बोधकथा आपण सांगत आहोत. त्याने उत्तर काय दिलं माहिती आहे? त्याने उत्तर ही दिलं की मला माहिती होतं मी पातळ आहे, मी कमजोर आहे आणि म्हणून मला हे पण माहिती होतं की मला माझ्यामध्ये पाणी जास्त साठवलेलं नाही, त्यामुळे जेव्हा पाऊस सुरुवातीला आला होता तेव्हा तुम्ही पाणी साठवून घेऊ लागले आणि मी मात्र मुळा माझ्या खोल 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 रुतवत होतो. जेवढ्या शक्य खाली मुळ्या जातील तितक्या खाली मी मुळा नेऊन ठेवल्या आणि त्याच्यामुळे मला जेव्हा हे प आता दुसरा मग त्याच्यानंतर काय झालं, ऊन तापलं, त्याच्यानंतर परत पाऊस आला. जेव्हा पाऊस आला तेव्हा लगेच माझा मुळा कुठे होत्या, माझ्या मुळा आतमध्ये होत्या, ओलाव्यापर्यंत होत्या. त्याच्यामुळे मला पावसाळ्यातही पटकन मला हिरवता आलं आणि उन्हाळ्यात सुद्धा माझी तब्येत जास्त खराब झालेली नव्हती. म्हणजेच काय, या गोष्टीतून काय शिकायचं आहे की जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो ती आपल्या बाह्यांगावरून करत नाही आणि जी गोष्ट तुम्हाला करायची ती इतरांच्या भरवशावर करायची नाही. इतर जेव्हा एखाद्या दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतलेले असतात तेव्हा तुम्ही स्वतःला घडवण्याकडे, स्वतःच्या व्यक्तिमत्व घडवण्याकडे लक्ष द्यावं लागते आणि तसंच त्या पतल्या निवडुंगाने केलं होतं. यामधून बोध काय घ्यायचा की आपण खरी शक्ती ही तुमची कशात आहे, तुमच्या आतमध्ये असते. जसं त्या निवडुंगाच्या मुळामध्ये होती तसं आपल्यासुद्धा कुठे आहे, आपल्या मनामध्ये आहे, आपल्या आतमध्ये आहे. आणि ती आतमध्ये असलेली शक श शक्ती कोणती, आपला आत्मविश्वास, आपली जिद्द आणि आपण करू शकतो हा स्वतःवरील असणारा विश्वास, यालाच काय म्हणतात? आपल्या आतमधली शक्ती. जर त्या पतल्या निवडुंगाने हिंमत हरली असती तर तो जगला असता का? त्याने काय केलं? आपल्याकडे काय आहे आणि काय नाही ह्या दोन गोष्टी ओळखल्या. त्याच्याकडे पाणी साठवून ठेवण्याची क्षमता नव्हती, त्याच्यामुळे त्याच्याकडे काय होतं? मुळा तर तो खोल घालू शकत होता. म्हणून त्याने स्वतःवर कष्ट केले, त्याने मेहनत केली आणि मुळा आतमध्ये घातल्या होत्या. मग त्याच्यामुळे काय झालं की जेव्हा पाऊस आला त्या मुळा खोलवर रुजलेल्या असल्यामुळे काय झालं, तो पटकन हिरवला, पटकन त्याच्यामध्ये त्राण आला. म्हणूनच आपण आपल्या स्वतःवरचा विश्वास कमी होऊ द्यायचा नाही. कधीही तुम्हाला वाटू द्यायचं नाही की आपण खेड्यामध्ये शिकतो, आपण आपले आईवडील शेतकरी आहेत, आपल्याला पुरेशा सुविधा नाहीत, ह्या काहीच अडचण येत नाही, बरोबर. सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे? तुम्ही स्वतः करू शकता असा तुम्हाला आत्मविश्वास असला पाहिजे आणि त्या कुठल्याही गोष्टी तुम्ही करू शकता ज्या तुम्ही ज्याचं स्वप्न पाहिलेलं आहे.